MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
मोटारसायकल चोरटा L C बीच्या जाळ्यात, चोरीच्या पाच मोटरसायकल हस्तगत, पावणे दोन लाखांचा मुद्देमाल जप्त. वणी. मोटारसायकल चोरटा चोरीची दुचाकी विकण्याच्या प्रयत्नात असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात अडकला. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याचे ताब्यातून एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या पाच मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई दिनांक सोळा जानेवारीला करण्यात आली. Five motorcycles worth rupees one lakh seventy five thousand were seized. स्थानिक गुन्हे शाखा एल सी बीच्या पथक प्रमुखाला प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे किरण पेट्रोल पंप पांढरकवडा मार्गावर सापळा रचण्यात आला. एक इसम होंडा कंपनीची ड्रीम युगा काळ्या रंगाची लाल पट्टा असलेली मोटरसायकल क्रमांक एम एच बत्तीस ए एन तेरा एकाहत्तर विकण्याचा प्रयत्न करत होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही बाब वरिष्ठांना कळवली. याबाबत शहानिशा करून गणेश पांडुरंग कुडमेते उर्फ गणेश भाऊराव घोडाम, वय वर्ष पस्तीस, राहणार इंदिरा आवाज घाटी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ याला ताब्यात घेण्यात आले. त्याची कसून चौकशी केली असता त्याने विविध ठिकाणी चोरलेल्या दुचाकीबाबत कबुली दिली. चोरट्यांच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेली मोटरसायकल ही पोलीस ठाणे मारेगाव, जिल्हा यवतमाळ हद्दीतून चोरल्याचे उघडकीस आले. तसेच त्याचे जवळून हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक एम एच एकोणतीस एक्स अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव विना नंबरची Splendor I smart, Hero Honda Splendor M H एकोणतीस ए क्यू नव्याण्णव एकावन्न, Hero Honda Passion M H एकोणतीस ए वाय बावन्न शून्य नऊ जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, पोलीस निरीक्षक एल सी बी आधारसिंह सोनवणे यांच्या मार्गदर्शनात A P I Atul Mohankar, A P I Amol Mude, Sunil Khandagale, Yogesh Dagwar, Sudhir Pande, Nilesh Nimkar, Rajnikant Madavi, Satish Phuke यांनी पार पाडली. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम.